हाय होय. हो न्यायच्या का हो पाण्यावर? <laughs> काय रे भाऊ, भावड्या भाऊ बोल, भावड्या भाऊ, भावड्या भाऊ कसं आहे आपलं दिवाळी आणि लक्ष्मीपूजन? हॅप्पी दीपावली बाळा. काय म्हणतो रे? हे दादा मराठीत बोल ना. तुला पण हॅप्पी दीपावली, हार्दिक शुभेच्छा. तुला पण हॅप्पी दीपावली. काय दीपावली, दीपावलीचं दीपावली ना आपलं परिस्थितीच नाही दीपावलीची, नाही का? खायला बघ ना किती बाळा दिसली लाईव. अरे घेतच नव्हते मी यांना, आजच घेतली पहिल्यांदा, म्हणजे लय दिवस झाले घेतच नाही. माझा मोबाईल झालाय खराब, आता त्यांचा मोबाईल माझ्या हातात आलाय म्हणून केली चालू. लोक खायला मस्त आहे, आता कुठं खाते हो, पार गच बांध भरलाय वावरात, गोड गावात दिले. तू कुठं आहे शाळ्यांक? कुठे आहे खायला? या काय रे बाबा, टाकळाचा बांध आहे बघ, ते वावरात सगळं खायलाच आहे ना, पर हालती सुद्धा नाही. तू कुठं आहे? मेंढ्यांक आहे का शेळ्यांक आहे? फड लय गावात आहे, लयच गावात आहे. आणि टाकळाचा बांध आहे ना. शेळ्यांक आहे का घरी? कामावर जायचं असेल ना आता दिवाळी झाल्यावर. आज लक्ष्मीपूजन आहे, जाय आता मरू दे करते ना आपण. वैताग आला ना घरी राहून राहून, वैतागला नाही का तू? हा तू गेलता हिरवाडीला? अण्णा ते गेले असतील ना परत. आम्हाला तर टाईमही भेटा ना जायला. ह्यान कोण भ्याव लय जाणारच. इकडं वर आलोय ताऱ्याच्या अंग.
जय मल्हार योगेश दादा, जय मल्हार, जय बाळूमामा. हॅपी दीपावली योगेश दादा. हॅलो. मस्त मस्त वैताग आलाय, पण काय यार वैताग ते माणूस एका धंद्याला रोज पार ह्या बकरांना शारडा इलाज नाही आपलं, त्याच्याशिवाय चालतच नाही. योगेश दादा हॅपी दीपावली, जय मल्हार, जय बाळूमामा. स्वागत आहे तुमचं मेंढपाळ धनगर या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वगैरे? गेले ना रोप टाकायला आपलं घरी? शुभ दीपावली मालकीन बाई, शुभ दीपावली ताई. चरा त्यात मेंढर. सण करणार आहे का? नाही करणार बाळा. तुम्ही करणार आहे का ज्ञाना? या दिवाळीला येऊ ना नक्कीच, दिवाळीला यावंच लागेल तुमच्याकडं. तुम्हाला माहिती आहे आता इकडं कशी दिवाळी. येऊ एखाद दिवशी. तू नाही नाही मी पण नाही. तुम्ही करणार आहे का ज्ञाना? डाळ भात चपाती करणार आहे, थोडासा रवा करणार आहे आणि बकरांना गाडीला, मोठ्या गाडीला, बारक्या गाडीला नैवेद्य दाखवणार, दिवे बिवे लावणार, निवद. हां मग ते करणार ना, डाळ भात चपाती निवद आणि रवा करणार आहे थोडा, बाकी नाही काय करणार बाळा. तुमचं काय ठरलंय? करणार आहे. तुम्ही करणार आहे का? आम्ही नाही करणार, घरी पण नाही करणार, इथं वाड्यावर पण नाही करणार. राज गेलाय मामाच्या घरी, ताईन मग ते तर घरीच आहे. आणि मग मी दादाची तुझ्या दादाच म्हटले मोरती नको करायला, काय नाही करायला करू, सगळं आहे मटेरियल, पण ते म्हणते काय मुडंही नाही कराय नाही, काय करते जाऊ दे, काय काही नाही करायचं काही नाही नाही करायचं, सगळं कसं मस्त असल्या बरं वाटतं थोडं ना. मग ते म्हटले जाऊ दे मरू दे एखाद दिवशी थोडंसं. आणि कोण येणार आहे मग आता औंदा देवापुरता? हा मग देवापुरता तेच मग करायचं बाळा. आता काय आई इकडं आली का तिकडे? ताई बोला ना, काय करत्या शीतल ताई? दिनाच्या घरामागच वाडा आहे आपला. येऊ येऊ एखाद दिवशी वेळ भेटला का मग येऊ गारक्याला. दिवाळी सणाला नाट लावू नाही, थोडं करायचं. करणार आहे ना ताई? करणार आहे थोडं, म्हणजे दिवाळी नाही करणार पण आज करणार आहे नैवेद्य थोडा डाळ भात चपाती रवा असं करणार आहे. घरी पण बाई तसंच करणार आहे. तिकडे आहे, तिकडेच आहे ना आई? बरं बरं. चिरू दादा बोल, हॅपी दीपावली.
ताई पण असं मूडच नाही हो. आज लक्ष्मीपूजन आहे पण तरी पण नाही वाटत असं लक्ष्मीपूजन आहे म्हणून. असं दरवर्षी लय आनंद असतोय का नाही ज्ञाना, पण औंदा असं असं मूडच नाही कोणत्या गोष्टीचा. पोरं सुद्धा काही म्हणे ना ना पण कपडे आणा पप्पा का फटांगडे आणा पप्पा, काहीच म्हणला नाही औंदा. गेलाय मामा. लेकर बाळा आहे. Happy Deepavali, happy Deepavali oh my, happy Deepavali निविताई. आणि वीरा काय करते तू? चिरुदादा आणि झालं का? लेकर बाळा आहे. हां तो रे मिस you. असतीन ताईवर सीसीला असतीन, बसल्या असतील. आता एकतर सणसुद्धा आली का मग आणि ते करतील ना ते नाही हाय पोरांचं काय नाही ओले पोरी पार येड्यावानी नाही करते ज्ञानाला माहिती. अहो मी सांगते ना फंदा ना गेल्या वर्षी म्हणला पप्पा फटांगडे आणायचे आणि कपडे आणायचे. आम्हाला दोन्ही पोरं म्हणले नाही का आम्हाला हे आणायचं आणि ते आणायचं, काहीच म्हणले नाही अजून. बाय ओके. हो ना, आठवण येते ताईची. काय झाले तुला? काय नाही ग निविताई, असंच हेच मनीषा अक्काचं मधल्या अक्काचं टेन्शन. आता सण आला ना ग त्यामुळं, बाकी काय नाही. बाय बाय बाळा, काळजी घेतो रे. एका ठिकाणी दिसली पण मी जात नाही ती लाईव्हला. हां हां कोणाच्या तरी लाईव्हला होत्या का मनीषा अक्का? असतील कोणाच्या तरी. मी घेत नाही ना, त्यांना माहिती. मी फोनही नाही केला, माझा बॅलन्स संपलाय, सात आठ दिवस झाले. चिरू दादा आज टाकलाय बॅलन्स, मी घेत नाही लाईव्ह, पण आता घेतलीच. म्हणजे आज मला कर्मा नाही बी काय झाली सण सुदे तरी पण म्हणलं यांना म्हणलं मोबाईल द्या गडीवर, मी लाईव्ह तरी घेते बोलते. मग घेतलं त्यांच्याकडून मोबाईल. फोना सणाला आठवण येतेच ना. नमस्कार वहिनी, आणलं नाही का पोर पोरांना काही? नाही आणलं औंदा, नाही आणलं नाही ताई, मागितलंच नाही राजगौरीने काय औंदा. गेल्या वर्षी या टायमाला कपडे घेऊन कपडे आणायला गेला होता फादरला घेऊन, दोघं गेले होते, जेवून बिवून आले हॉटेलमधून, कपडे घेऊन फटांगडे आणले होते. औंदा असं झाले ना ते पण कांडावले आणि झाले ना लेकरांना पण, मग त्याच्यामुळे औंदा मागितलंच नाही. बाळा आलंय मामाच्या घरी गेले बारकं, आणि गौरी घरीच आहे आपली बाईपशी. नमस्कार वहिनी, शुभ दीपावली. शुभ दीपावली. मला फटाके पाहिजे, <laughs> माझा भाऊ आला रे. नमस्कार तुम्हाला. फटाके राजलाच नाही आणले आशू दादा, नाही का राजलाच आणले नाही, काहीच काहीच नाही मागितलं त्यांनी पण. तसंच ते काही बारीकच आहे अजून, त्याला काही एवढं नाही का. शुभ दीपावली सगळ्यांना. शीतलताई नमस्कार, शुभ दीपावली. अशुभ उकडून. आशू दादा वहिनी गेल्या का? आज लक्ष्मीपूजन आहे, आज कसं जातील नाही का? शीतलताई भेटायला या. जाऊ दे दीपावली. काय नाही हो, काय नाही वाटत नाही, पण पण फक्त हे असं नव्हतं घडायला लागत एवढं, सगळं मजेत होतं हो.
अशी दादा घे फटाके, अशी दादा घे फटाके निविताई म्हणतायत. फटा हे फटाके. <laughs> आशिष दादा हॅप्पी दीप दिवाळी. निविताई तुझ्याकडं कुठपर्यंत आहे तयारी? ताई पोळ्या करणार आहे का? करा, जाऊ द्या, आपल्याकडं गाडी बिडी आपली लक्ष्मी. मी पण करणार आहे डाळ भात चपाती रवा आणि दिवे लावणार आहे गाडीला. आपली लक्ष्मी ववाळायचं सणसुदे आपली नाही का बारा महिन्याची. <clears throat> तूच तू हेच घे बाबा. मेनू काय होता आज? आज नाही होतं भेंडी चपाती आणि बेसन. मला भेंडी आवडत नाही ना, मग मी तव्यावर बेसन बनवलं होतं आणि चप आणि दाजींना भेंडी बनवली होती. मला भेंडी नाही आवडत, त्यांना बेसन नाही आवडत. गेल्या वर्षी ना बारकाच्या का आल्या ना वाड्या मग शीतलताई ऐकताय का? आणि लय अडचणीत वाढवता आल्या बरं का. क संध्याकाळी लावू दिवे. हा लावणार आहे निविताई, दिवे बिवे लावणार आहे, डाळ भात चपाती करणार रवा. आणि मला सांगितलं पण नाही मी येणार आहे. त्यांना वाटलं हिला तर सांगितलं तर हिची तारमळे आणि मग ही बसन काही घासाची भाजी होती तिथं. ताई म्हणली मम्मी मला लय घासाची भाजी खाऊ वाटली, करते का गं मी ती घासाची भाजी? म्हणलं करते बाई. आम्ही बकरं बिकरं कोंडले, शेळ्या पण बांधल्या <clears throat> आणि गेलो दोघी कडे घेऊन. भाजी बिजी खुडली आणि त्या मस्त घासाची भाजी केली, भाकरी केल्या आणि अक्कान ते पोचले ना. अक्काला वाटलं हिला सांगितलं हिची तारमळ होईन लय, तवा चारा पाणी नव्हता, सुबाबीचा डाळा होता. सांगितलंच नाही ना, अचानकच आल्या बाई डायरेक्ट वाड्यावर. म्हणलं बाई आका तुम्ही सांगितलं नाही, मी पुऱ्या बिऱ्या काहीतरी केलं असतं ना. म्हणे केला तुला मला माहिती तुला पार गडीची सुटका कुठं तुला वैताग करते नाही का, अशा म्हटल्या बारकाच्या आका मला. आणि मी म्हटलं मग आता ना थोडे भजन कुरडई करू. तेव्हा मला अशाच कोणीतरी तुमच्यासारखं कुरडाया दिल्या होत्या बाई. म्हटलं भजन कुरडाया करू. नाही नाही म्हणे करूच नको. म्हणून बाई बारा महिन्याची सणसुदे तर बाईनं करून दिवाळी नव्हती दिली, बाईला बनलं नव्हतं करायला ना. आणि तेव्हा गेल्या वर्षी किसन मामा हे झाले होते दिवाळीच्याच टायमाला वाटतं, केलीच नव्हती काय. आणि मग त्यांनीच खाऊ आणला तर मग मी कांदा कापला, बेसन पीठ खालावलं, भजे काढले आणि कुरडाया तळल्या. अक्कानी नुसती घासाची भाजी आणि भाकरच खाली दोन कोण म्हणे भाजीच लय भारी झाली. आणि पाहुणेनी पण भजे खाले नाही, कुरडाया नाही खाल्या, नुसती घासाची भाजी आणि भाकरीच खाल्या. तेव्हाच मला ध्यान झालं होतं लई अक्काचं. दरवेळेस दिवाळीला आल्या का लई टायमाने यायच्या. मग रातभर आम्ही, मी ना अक्का, गौरी, राज आम्ही गाडीत झोपलो आणि तुमचा भाऊजी आणि दादा खाली झोपले. मला त्या दिवशीच ध्यान आलं होतं पहिल्यांदाच. तर काय करणार आहे शेवटी नाही का अक्का ताई, काही झालं काही झालं तर काय अवघड आहे बाबा. कर संध्याकाळी लावते, पण त्यांनी पण असं नव्हतं करायला पाहिजे, ते होतं घरच्यांचा विचार थोडा तरी करायला पाहिजे होता ना गं माय. हा गं निविताई, काय आता होऊन गेले.
कमेंट अडकल्या का? हो ना, सगळे चांगले आहे पण काय करणार, तेच ना मग लई एका बाजूनीच नाही, मला फार चौकूनच झाले सगळं. मनीषा आकाकडं बघावं तर तसं, फार का इकडं मधल्या आकाकडं बघावं का असं, म्हणजे असं चौकून नुसतं नाही का दाबल्यासारखं, म्हणजे हे झाले ना असं कुठून असं हे नाही. मनीषा आकाकडं बघायला तिकडं दुःख, परत इकडं पण दुःख. असं कधी कधी असं छातीवर दडपण येतंय माझ्या, माहिती का, असं दाबल्यावानी होतंय मला पण. असं मोकळं त्या दिवशी तर एवढी रडले मी गाडीत बसून, मला ध्यानच झालं म्हणे अक्काचं. पर अशी भाजी खाली आणि येळा मला बकरं वळलेली होते, भूक लागलेली होती अक्काला. मग घासाची भाजी खाली रापा आम्ही दोघी जणी जेवलो. मग झोपलो, बारा वाजेपर्यंत गप्पा मारल्या. मला ते दाद्याला म्हणायचे, दाद्या आता तू टमटम बंद कर, झोपू दे आम्हाला. मोकार दाद्या तिला अक्काला चिडवायचा.